आणि ही जी 14 गाव विकास समिती दोन्ही पक्षाच्या काही चट्ट्यापट्ट्यांनी मिळून बनवलेली आहे.
काहीतरी चट्टेपट्टे चट्टेपट्टे ज्यांच्या अंगावर आहेत ना, त्यांना आमच्याकडे खैरे बांडे म्हणतात. त्यांनी यांना स्क्रिप्ट दिली आणि तशीच्या तशी स्क्रिप्ट ते इकडनं दीपेश म्हात्रेकडनं वधून घेतली.
तर शहानिशा करावी, नुसतं कुठे भंगारवाले बसल्यात, हे बसल्यात, कुठेतरी 14 गावांना कोणी बदनाम करू नये.
मला असं वाटतं की 14 गावामध्ये गेल्या अनेक वर्षापासून कुठल्याही पद्धतीने विकास झालेला नाही.
बघा, दीपेश म्हात्रे साहेब आणि आमची 14 गावं यांचा दूर दूरवर काही संबंध येत नाही. त्यांना कोणीतरी चुकीची माहिती दिली असेल आणि त्या चुकीच्या माहितीच्या आधारे त्यांनी त्यांनी वक्तव्य केलेले असेल. तर काय नाईक साहेब हे आमच्या समाजाचे नेते असून आमची अपेक्षा होती की निदान आपल्या समाज बांधव म्हणून तरी नाईक साहेब आम्हाला सहकार्य करतील, पण तसे काही होताना दिसत नाहीये.
रस्ते असतील, पाण्याची व्यवस्था असेल, अत्यंत दुर्दैवी अवस्था तिथे झालेली आहे.
दीपेश काल म्हणाला की इकडे काहीच नाही, इकडे वाट लावली. 35 कोटी रवींद्र चव्हाण साहेबांनी इकडे दिले, त्यांचा काय मतदारसंघ आहे का? ही पाण्याची लाईन ठीक आहे, ग्रामपंचायत असल्याकरून ते सिस्टीम मध्ये सगळी लेट व्हायला, पण ती बसले पोचले, काहीतरी लोकांना पाणी पोचतो.
समिती आहे 14 गाव विकास समिती, या लोकांना गावात आले तर गावात उभे करू नका, त्यांना हाकलून लावा गावात.
असे डोंबिवलीचे बरेच जण आमच्या नागावमधून फुटून गेलेत, ज्यांनी दादागिरी भाईगिरी असे हाकलून द्या वगैरे. आम्ही काही डोंबिवलीहून आलोय काय राहायला?
सत्ताधारी पक्षातले लोक त्या गावांना एकतर विकासापासून वंचित ठेवतात आणि त्याचबरोबर ही गावं कुठल्या महापालिकेत असावी याचा निर्णय घेऊ शकत नाही.
चुकीचे वक्तव्य केलं दीपेश म्हात्रे साहेबांनी. का आज गेले 10 वर्षापासून ज्यांनी विकास समिती करण्याचं कार्य हातात घेतलेलं आहे आणि आज मी स्वतः सचिव म्हणून त्या समितीमध्ये
त्या लोकांना प्रॉपर विकास करण्यासाठी योग्य तो न्याय द्यावा, नाहीतर आहे त्या ग्रामपंचायतमध्ये निवडणुका घ्याव्या, अशी माझी विनंती आहे.
खरं तर मी तुम्हाला सांगेन की कोण आहेत दीपेश म्हात्रे, काय दीपेश म्हात्रेंची काय म्हणजे ताकद काय, अवकात नाही म्हणणार पण काय ताकद आहे. तुम्हाला तुमची जागा आमच्या श्रीकांत शिंदे साहेबांनी पण तिथून इकडनं हाकलून देऊन दाखवली. आणि मी 14 गावांचा विषय सांगतो, तुम्हाला 14 गावाचा नॉलेज तरी काय हो?
त्यांनी खरं तर या 14 गावांची वाट लावलेली आहे.
तर ते बोलतात ते त्यांना एखाद्या वेळेला माहीत झालं असेल कुठे काय वाट लावली ती, आता त्यांचं त्यांना माहिती आहे, आता आम्ही काय बोलणार?
आम्ही 14 गाव विकास समिती बनवलेली आहे, याच्यात फक्त पक्षीय राजकारण चालतं, स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी राजकारण करताय. यांना बेदखल करा 14 गावात.
तर मी तर संघ समितीमध्ये नाही, तेव्हा पण नव्हतो आणि आता पण नाही, समितीच्या विरोधात पण नाही आणि त्याच्या बरोबर सुद्धा नाही.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. काल जे वनमंत्री, पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक साहेब यांनी 14 गावाबद्दल जे पत्रव्यवहार केलेला आहे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना की 14 गाव महानगरपालिकेत येण्यास माझी हरकत आहे. त्या अनुषंगाने 14 गाव सर्वपक्षीय विकास समितीने जो धावपळ केली आणि त्यांच्या पदरामध्ये यश संपादन त्यांनी केलं होतं, परंतु त्या थोड्याशा गोष्टीमुळे कुठंतरी नाराजीचा सूर त्या 14 गावात उगवतोय. त्याच अनुषंगाने आपल्या समेत 14 गाव सर्वपक्षीय विकास समितीचे सन्माननीय अध्यक्ष लक्ष्मणरावजी पाटील साहेब आहेत. पाटील सर, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. कसं बघताय, काल जी वनमंत्री महोदयांनी स्टेटमेंट दिली, सोशल मीडिया कुठल्या मीडियाला स्टेटमेंट दिली आहे की 14 गावाची महानगरपालिकेत, नवी मुंबई महापालिकेत घेण्यास माझा विरोध आहे आणि तसं मी पत्र सुद्धा दिलेले आहे. का हो साहेब? साहेब आपले वनमंत्री आहेत, गेले 3 वर्षे 3 टर्म मध्ये पालकमंत्री होते, काही दिवस तुमचे नवी मुंबई महापालिकेत गाव सुद्धा होती, त्या अनुषंगाने त्या गावाचा 14 गावाचा विकास पण झाला होता, पण आता पुन्हा ती गावं महानगरपालिकेत समाविष्ट करण्यासाठी साहेबांनी विरोध का दर्शवलाय, काय विषय?
नाही, माननीय नाईक साहेबांच्या मनात काय आहे नेमकं आम्हाला काय कळलं नाही. कारण खरं तर 2015 पासून नव्याने ही 14 गाव सर्वपक्षीय समिती स्थापन केली, त्यावेळीच त्यांच्या मार्गदर्शनाखालीच त्याहीच आम्हाला सल्ला दिला होता की तुम्ही एक समिती गठीत करा आणि समिती गठीत करून त्याच्या माध्यमातून मागणी करा की त्यांचा अशासकीय ठराव मंजूर करा आणि शासनाकडे पाठवा. हे सुद्धा नाईक साहेबांनीच केलं होतं. मी नाईक साहेबांना कल्पना देत होतो की आमचं आपलं काम होत आलंय. त्यांनी सांगितलं फक्त GR तुम्ही आणा, बाकीचं मी पाहतो.
सर, मग GR तुम्ही आणा, मी पाहतो.
असं
मग आता GR आला, अध्यादेश निघाला आणि सन्माननीय राज्यपाल महोदयाची स्वाक्षरीशी ते GR आलेला आहे.
हो हो हो.
पण आता GR आल्यानंतर साहेबांनी हे का मांडलं, काय विषय आहे? म्हणजे त्यांचा कुठं इगो दुखावला का?
जी
तुम्ही सन्माननीय जे तत्कालीन म्हणजे तुमचे आमदार होते रावदादा पाटील यांनी खूप म्हणजे प्रयत्नाची पराकाष्ठा केली आणि प्रयत्नाची पराकाष्ठा करून सुद्धा डम्पिंग असेल, डम्पिंग तुमच्यावर लादलं होतं, पण डम्पिंग झालं, डम्पिंगसाठी तुम्ही प्रयत्न केला, डम्पिंग हटवलं, पण 14 गाव नवी मुंबई महापालिकेत समाविष्ट होण्याचा GR सुद्धा निघाला आणि त्या GR ला साहेबांनी अनुमती सुद्धा दिली होती.
हो.
पण आता का असं का?
शिंदे साहेबांना ज्यावेळेस कळलं, शिंदे साहेबांना सांगितलं साहेब GR निघाला, आता आम्हाला तुम्ही तुमच्या कुशीत घ्या आणि आमचं हे 14 गावांचा जो एवढ्या वर्षाचा जो वनवास आहे तो आता कुठे.
पण त्या काळी सर तुम्ही शिंदे साहेबांना जसे भेटायचे तसे नाईक साहेबांना भेटत होते का?
हो, नाईक साहेबांना भेटत होतो, पण नाईक साहेब तेच सांगायचे का आता शासनाकडून तुम्ही GR आणा, GR आणल्यानंतर आम्ही बाकीचं काय आहे ते नवी मुंबईमध्ये पाहतो. त्यांचा असं म्हणणं होतं की मलाही कल्पना द्यायला पाहिजे होती, मलाही सांगायला पाहिजे होतं. कदाचित ते शासनात सचिवांच्या कडून राहून गेला असेल कदाचित, मला असं वाटतो. त्याच्यामुळे साहेबांना असं वाटलं की मला बोलवलं नाही. आम्ही साहेबांना सांगितलं, साहेब तुम्ही मोठे नेते आहेत, नाईक शिंदे साहेब सुद्धा नेते आहेत, याच्यामध्ये आमचा काय दोष आहे किंवा आमचं काय तेवढं हे नाही आहे, परंतु जे झालं आता तुम्ही तरी सुद्धा ते हो म्हणाले, मी करतो म्हणाले, आता आपल्याला निधी पाहिजे.
पण सर निधी पाहिजे म्हणताय, सन्माननीय गणेशजी नाईक साहेब हे वनमंत्री आहेत, म्हणजे ते आहेत मंत्रिमंडळामध्ये, परंतु त्यांच्याकडं तजबीज होऊ शकते.
हो.
6,000-6,500 कोटी नथिंग आहेत. परंतु कुर्ल्याचे जे काही डम्पिंग, कुर्ल्याचे जे काही भंगार माफिया त्या ठिकाणी आणून ठेवलेला, तो अनधिकृत बांधकाम त्यांनी केलेलं आहे आणि त्यांचं काय टुनेल बनवायचं आणि त्या जे काही नवी मुंबई महापालिकेला राज्यामध्ये पहिला दर्जा आहे आणि देशामध्ये तिसरा तिसरा नंबर त्यांचा अव्वल लागतो. त्या अनुषंगाने 14 गावं महापालिकेत घेतल्यानंतर त्या महानगरपालिकेचा दर्जा खालावेल, त्या अनुषंगाने त्यांना भीती वाटते का? काय सांगता?
नाही नाही, या दोन तीन गोष्टी आहेत. आम्ही एवढ्या वर्षापासून पाठपुरावा का करतो की नवी मुंबई महापालिका पाहिजे, की नवी मुंबई महापालिकेमध्ये त्या राज्यामध्ये पहिला आणि देशामध्ये समजा तिसरा नंबर आहे. आणि आमच्या बाजूला यापूर्वी तुम्ही कधीतरी विचारलेले आहे, अजून काही लोकांनी विचारलेले आहे की कल्याणमध्ये चालेल का, ठाण्यामध्ये चालेल का, मग इकडे पनवेल लागून आली चालेल का? तर पनवेलचा विषयच वेगळा आहे. ठाण्यामध्ये आम्ही पूर्वीपासून सांगितलं की ठाण्यामध्ये नको, कल्याणमध्ये नको, नवी मुंबईच पाहिजे. तर नवी मुंबई पाहिजे ह्याकरिता का नवी मुंबईमध्ये पूर्वी सुद्धा ही गावं होती, पूर्वी सुद्धा गावं असल्या कारणाने दुसरं म्हणजे नवी मुंबई हे एक चांगलं शहर आहे, त्याच्यामध्ये आमचा विकास होऊ शकतो. भविष्यामध्ये टनेल असणं नाईक साहेबांचा विजन आहे की ही नवी मुंबईमध्ये गावं जी घेतली तर त्यांनाही काहीतरी दिलं पाहिजे, हे त्यांचं मत चांगलं आहे. परंतु ते लगेच पाहिजे असं आमचंही म्हणणं नाही आणि तेही ते लगेच पाहिजे आणि लगेच निधी मिळाली पाहिजे, लगेच काम सुरू झालं पाहिजे असं काही नाही.
गणेश नाईक साहेब हे आगरी समाजाचे नेतृत्व आहे, बरोबर आहे.
हो.
त्यांनी अनेक आगरी समाजाच्या अंतर्गत बाबी त्यांनी तपासून बघितल्या आहेत, त्यांना ती जाणीव आहे. परंतु 14 गावात सर्व आगरी समाजच आहे, बरोबर आहे.
हो.
मग ह्यामध्ये शिंदे आणि नाईक यांच्या संघर्षाची तुम्ही मध्यबिंदू झालाय का, काय सांगाल?
नाही, मी तर त्यांचा संघर्ष आहे ना असं मानतच नाही. हे माननीय मोदी साहेब यांना दोघेही मान्य आहेत, म्हणजे शिंदे साहेब असू द्या, नाईक साहेब असू द्या, दोन्ही मोठे नेते आहेत. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना त्यांची झल पडू नये आणि ह्या इथल्या नागरिकांना त्यांची झल पडू नये अशी माझी विनंती आहे नाईक साहेबांना. इथे फक्त आम्ही सर्व पक्ष मिळून समिती म्हणून काम करतो. माझ्याकडे जबाबदारी आहे 14 गाव सर्वपक्षीय विकास समितीची अध्यक्ष म्हणून जबाबदारी आहे माझी. प्रथम माझं म्हणणं असतं तो 14 गावांच्या विकासासाठी असतो.
मग सर, 14 गाव सर्वपक्षीय विकास समिती ही गेली कित्येक वर्षापासून 14 गावाच्या विकासासाठी संघर्ष करते, झटते.
हो.
परंतु आता हेच म्हणजे दीपेश म्हात्रे यांनी असं केलंय की 14 गावाची पूर्णतः वाट लावली संघर्ष समितीनं, त्यांना गावाच्या बाहेर हाकलं. कसं बोलताय बघताय?
नाही, दीपेश म्हात्रे खरं म्हणजे आमच्या मतदारसंघात सुद्धा नाही आहेत. म्हणजे आमचे 14 गाव तर सोडून द्या, आमच्या
कल्याण ग्रामीण.
कल्याण ग्रामीण मतदारसंघात सुद्धा नाही आहेत. आणि 14 गावांची पूर्ण नावं सुद्धा त्यांना माहिती नसते. आता कदाचित कोणीतरी पाठ करून त्यांना लिस्ट देईल का ही 14 गावांची नावं आहेत. दीपेश म्हात्रे ह्या 14 गावांमध्ये कधी इकडे आले होते त्याचीही कल्पना नाही. ही सगळी गावांची माहिती, सगळ्या गावातल्या लोक जुनी सगळी माहिती आहे ना, नवीन माहिती आहे.
तर दीपेश म्हात्रेला काही माहितीच नाही आणि उगाच दीपेश म्हात्रे यांना हाकलून टाका. दीपेश म्हात्रे 14 गावात आहे का हाकलून टाकायला? आणि आम्ही काही उपरे नाव होती नाही आहे तिथले. आम्हाला हाकलून देण्याचा काय प्रश्न येतो? आम्हाला हाकलून आणि आम्हाला हाकलून देण्याची भाषा कशाला करावी? माझ्यावरती कोणी किंवा आमच्या समितीवरती टीका करत तर आम्ही कशाला सहन करू? इथली गावं
सर, हे उत्तर प्रत्युत्तर दिला तुम्ही, रोखठोक प्रत्युत्तर दिला खासदार संजीव नाईक साहेबांचा वाढदिवस होता, त्या निमित्ताने त्यातील वालीकर हॉस्पिटलमध्ये आले होते आणि त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की 14 गावाची दुसरं एक कॅलिफोर्निया देश आपण बनवूया.
हो. हो.
मग सर, एकीकडे कॅलिफोर्निया बोलताय, एकीकडे गावाला विरोध करताय, कसं बघताय याकडे?
त्यांच्या सगळ्यांच्या मनात आहे की 14 गावांना विकास व्हायला हवा. त्या संजीव नाईक साहेब असो, त्यांचे ते छोटे चिरंजीव आमदार संदीप नाईक असू द्या किंवा नाईक साहेब असू द्या, त्यांची पूर्ण फॅमिली, त्यांचा महापौर पुतण्या होता त्यावेळेस, त्या महापौरांनी तो अशासकीय ठराव मंजूर केला. म्हणजे त्यांचं सगळ्यांचं प्रेम आहे आमच्यावरती, म्हणून ते आमच्या सुखादुखाला सगळेजण येतात. कारण त्यांच्या मनात आहे सगळं करायचं आहे, पण हे वेगळ्या पद्धतीने काहीतरी त्यांचा इगो असेल म्हणून ते तसे हे करत असतील. परंतु त्यांची भेट घेऊन आम्ही लवकरात लवकर काल राजू पाटील सुद्धा म्हणाले की आपण जाऊ आणि नाईक साहेबांची भेटू. त्यांची समजूत करण्या एवढ्या आम्ही मोठे नाही आहात, परंतु त्यांना विनंती करू शकतो की साहेब तुम्ही असं काही करू नका. रवींद्र चव्हाण साहेब यांचा नेहमी आम्हाला सहकार्य असतो. ते सांगते की शिंदे यांच्याकडून, फडणवीस साहेबांकडून जी काही निधीची तरतूद आहे ती मी तुमची शिफारस करतो. दीपेश काल म्हणाला की इकडे काहीच नाही, इकडे वाट लावली. 35 कोटी रवींद्र चव्हाण साहेबांनी इकडे दिले. त्यांचा काही मतदारसंघ आहे का? नाहीये. पण ते सुद्धा मंत्री होते ना, त्यांना मी एक शब्द टाकला, साहेब आमचे रस्ते बिस्त्यांची हालत जरा खराब आहे, देऊन टाकतो. 35 कोटी दिले, तुम्ही रस्ते पाहता सगळे सिमेंटचे रस्ते झाले. ही पाण्याची लाईन ठीक आहे, ग्रामपंचायत असल्याकरून ते सिस्टीम मध्ये सगळी लेट व्हायला, पण ती लाईन कशी तरी गावामध्ये पोचले, काहीतरी लोकांना पाणी पोचतो, हे कोण करतात?
आता आमची 14 गावे <clears throat> Navi Mumbai समावेशला 7 मार्च 2024 ला ऍक्च्युली GR आदेश निघाला होता शासनाचा. जवळजवळ एक वर्ष पूर्ण होऊन झाला. त्यांना माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी बोलून घेतलं आम्हाला आणि आम्ही साहेबांजवळ गेलो, साहेब आम्ही एवढे दिवस झाला अजून आमची गावं आयुक्त का घेत नाही? त्यांनी आयुक्तांना आमच्या समोर फोन लावला का बाबा हे जे आदेश निघाले एका केराच्या टोपलीत टाकण्याचा आदेश आहे का? शासनाच्या आदेशाचं तुम्ही पालन करत नाही. आयुक्तांना त्यांनी आमच्या समोर फोन करून सुनावलं. नंतर त्यांनी जिल्हा परिषद शिव आपले ठाण्याला त्यांना सुद्धा फोन करून सांगितलं, काही करून तातडीने लवकरात लवकर हे गावे दप्तर घ्या आणि कामं चालू करा. इथे काय शासनाचा आदेश आहे ते घ्यावंच लागणार आहे. कायद्याच्या मोठा कोणच नाही, तो कायदा सगळ्यांना सारखाच असतो. नाईक साहेबांनी सांगितलं का हे द्या ते द्या मला, तसं काही नसतं. आता इथे कुर्ल्याचं भंगारवालं, ते भंगार मला तर माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ 99% लोक सातबारावर बसले आहेत. जे भंगारवाले बोलतात ना, भंगारवाले भंगारवाले, नाईक साहेबांनी त्यातली माहिती नाही मला तर वाटतं. जवळजवळ 99% जे भंगारवाले आहेत तिथे जे व्यवसाय करतात ते मालकी जागा आहे, ते एनए केलेली जागा आहे त्यांनी, आणि बरेच दिवस झाले ते बसले आहेत, ते आजचे ते नाही.
असं एक माझं एक मत आहे तर शहानिशा करावी, नुसतं कुठे भंगारवाले बसल्यात, हे बसल्यात, कुठेतरी 14 गावांना कोणी बदनाम करू नये. मी तर संघ समितीमध्ये नाही, तेव्हा पण नव्हतो आणि आता पण नाही. समितीच्या विरोधात पण नाही आणि त्याच्या बरोबर सुद्धा नाही मी. आता दीपेश म्हात्रे त्यांच्यावर वैयक्तिक काय बोलतात तो त्यांचा प्रश्न आहे. त्यांनी समितीने काय कामं केली नाही केली ते बोलतात, तो त्यांच्या पक्षाचं धोरण असून ते वैयक्तिक बोलतात. आता आम्ही त्या समिती बरोबर नव्हतो आणि आज पण नाही आणि त्यावेळी पण नव्हतो. तर ते बोलतात ते त्यांना एखाद्या वेळेला माहीत झालं असेल कुठे काय वाट लावली ती, आता त्यांचं त्यांना माहिती आहे. आता आम्ही काय बोलणार? आम्ही तुम्हाला आता पण बोललो, मी समितीमध्ये त्यावेळी पण नव्हतो आणि आज सुद्धा त्यांच्या बरोबर मी नाही, त्यांच्या विरोधात पण नाही आणि त्यांच्या बाजून पण नाही मी. आता बघा, एकदा शासनाचा GR निघाला, सन्माननीय राज्यपालांचा GR निघाला, मंत्रालयातून सचिवाचा GR निघाला, आपल्या याच्यामध्ये आपला विधानसभेमध्ये ठराव पारित झाला. असे असताना आता कोणी काही बोलेल, कोणतं काही तोंड धरता येत नाही आपल्याला. हा माणसाला स्वातंत्र्य आहे, माणूस काही बोलू शकतो. आता 14 गावामध्ये जवळजवळ सर्वच गावांना मुबलक पाणी भेटतं माझ्या माहितीप्रमाणे. फक्त आता कर्मनगरी आपल्या याच्यामध्ये नव्हती, 14 गाव ती नवीन वसाहत होती आणि एक ठाकूरपाडा त्याच्यामधनं ठाकूरपाड्याला पाणी नाही भेटला. पिंपरीला पाणी, पिंपरीला संप पण बनवला होता MGP जो संप, त्याच्यामध्ये ऍक्च्युअली पाणी स्टोरेज करून त्याला पंप लावून तो पाणी टाकीमध्ये टाकायचा होता. त्यांना हजार वेळा सांगून कोणी काही लक्ष केलं नाही त्याच्यावर, त्यामुळे पिंपरीला मुबलक पाणी भेटत. बाकी कुठला गाव असं नाही की तिथे पाणी भरपूर नाही भेटत, सगळ्यांना मनसोक्त भरपूर पाणी भेटतो. फक्त रस्ता दहिसर नागाव रस्ता नाही बनला आणि ठाकूरपाड्याचा एक मधला पॅच नाही बनला. बाकी मला तर वाटतं जे सर्व 14 गावाला जोडणे सर्व रस्ते सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या प्रयत्नाने सर्व रस्ते झालेले आहेत. खाली लोक बोलणार बोलतात काही, कुठे काम नाही झाले, कुठे कोणाला पाणी नाही, कुठे कोणाला पाणी नाही मला सांगा, मी अध्यक्ष आहे पाण्याचा. हा, आज पाणी पुरवठ्याचं बिल लोक भरत नाही, आम्हाला माहित आहे कोण किती बिल देतो काय करतो ते. हा, आणि लोकांना टीकाची झोडून काय कुठं पाईप फुटला, आम्ही रात्री बेरात्री स्वतः JCB नऊ पाईप बनवतो. आम्ही कोणाकडे पैसे नाही मागा, आमच्या स्वतः खिशातले खर्च करून आम्ही कामं करतो. आज जो पाणी पितात ना ते आमचे, आता काय मोठपण सांगत नाही मी, आमच्या पाणी समिती जेव्हा लोकांना पाणी भेटतो आता पण सध्या, तर आम्ही हात वर केला तर पाणीच बंद होईल दुसऱ्या सोबत.
ते आमचे सांगणे असे आहे की सन्माननीय वनमंत्री गणेशजी नाईक साहेब, खरं तर 14 गाव विकास समितीने हा प्रश्न उचललेला की सदरची गावे 14 गावे ते नव्या मुंबई महापालिकेत समाविष्ट करण्यासाठी आम्ही प्रथमतः मागणी त्यांच्याकडेच केलेली होती. महापालिकेमध्ये ठराव सुद्धा मंजूर करण्यासाठी त्यांनी सहकार्य केलेले होते. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी असं काय घडलं की एकनाथजी शिंदे साहेब आणि गणेश नाईक साहेब यांच्या अंतर्गत राजकारणामुळे किंवा राजकारणात त्यांचे जे मतभेद आहेत त्या मतभेदाचा कुठेतरी फटका आमच्या 14 गावांना बसतोय आणि 14 गावांना फुटबॉल करण्याचे काम हे सत्ताधारी पक्षाने केलेले आहे. एकंदरीत नाईक साहेबांना आमचा आपल्या माध्यमातून असा प्रश्न आहे की तुमचा विरोध सन्माननीय खासदार साहेब श्रीकांतजी शिंदे यांना एवढा होता आणि एकनाथजी शिंदे साहेब यांनी जो GR आम्हाला नव्या मुंबई महापालिकेत समाविष्ट करण्यासंदर्भात जो GR दिलेला आहे त्या GR ला तुमचा एवढाच विरोध होता, तर तो विरोध तुम्ही निवडणूक काळामध्ये का नाही केला?
निवडणूक काळामध्ये तुम्ही शिंदे साहेबांच्या बरोबर महायुती धर्म म्हणून त्या रथामध्ये फिरत होते आणि आपल्या मुलाचे तिकीट कापले असताना सुद्धा तुम्ही सन्माननीय खासदार नरेशजी म्हस्के यांचा प्रचार तुम्ही केला. मग या असल्या राजकारणाला आम्ही काय समजावे?
सन्मान दोघांच्या म्हणजे वादामध्ये 14 गावाचा वाटोळ झाले, काय सांगा?
मला आपल्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की सन्माननीय नेते गणेशजी नाईक साहेब यांनी जो भूमिका आता घेतलेली आहे की 14 गावे महापालिकेत नकोच, ही भूमिका अत्यंत चुकीची आहे आणि कुठेतरी आमच्या समाजासाठी ही भूमिका घातक आहे. नाईक साहेब हे आमच्या समाजाचे नेते असून आमची अपेक्षा होती की निदान आपल्या समाज बांधव म्हणून तरी नाईक साहेब आम्हाला सहकार्य करतील, परंतु तसे काही होताना दिसत नाहीये. परंतु सन्माननीय आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची काल आमच्या समितीच्या सदस्यांनी भेट घेतलेली आहे विधान भवनामध्ये आणि त्यांनी तात्काळ महापालिकेचे आयुक्त असोत किंवा झेडपीचे सीईओ असोत यांना सदर गावे ही नवी मुंबई महापालिकेत घेण्यासंदर्भात आणि ग्रामपंचायतची दप्तरे जमा करण्यासंदर्भात आदेश दिलेले आहेत आणि आम्हाला वचन दिलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये सदर गावे ही नव्या मुंबई महापालिकेतच राहतील. त्यामुळे आम्हाला एकनाथजी शिंदे साहेबांवर पूर्ण विश्वास आहे आणि मला नाही वाटत का ही नाईक साहेबांच्या पत्रावरून सदर गावे ही वगळण्यात येतील आहेत. आणि निधी त्यांच्यासाठी आणणे काही मोठी गोष्ट नाही, परंतु जाणून बुजून काहीतरी अंतर्गत राजकारणामुळे किंवा काहीतरी मतभेद असल्यामुळे हे आमच्या 14 गावांचा बळी घेत आहेत.
आता दीपेशजी म्हात्रे हे जे काही उबाठा गटाचे नेते आहेत, त्यांनी वेगळं टीका केलेली आहे 14 गावावरती. 14 गावातील संघर्ष समिती आहे, विकास समिती आहे, त्यांना गावाच्या बाहेर हाकला आणि ह्या लोकांनी 14 गावाचा पोटपाल केलेला आहे.
बघा, दीपेश म्हात्रे साहेब आणि आमची 14 गावं यांचा दूर दूरवर काही संबंध येत नाही. त्यांना कोणीतरी चुकीची माहिती दिली असेल आणि त्या चुकीच्या माहितीच्या आधारे त्यांनी त्यांनी वक्तव्य केलेलं असेल, परंतु आपल्या माध्यमातून मी त्यांना सांगतो की 14 गाव विकास समिती गेली 10 ते 12 वर्ष सतत ही या गावांचा विकास आणि नवी मुंबई महापालिकेसाठी झटत आहे आणि खूप परिश्रम केले आहेत विकास समितीने या कामासाठी आणि भरपूर वेळ पण दिलेला आहे आणि त्यांना कोणीतरी चुकीची माहिती दिल्यामुळे ते असं वक्तव्य कदाचित त्यांनी केलं असेल.
गणेश नाईक साहेब हे युतीमधले एक मोठे नेते आहेत आणि युती धर्म हा सर्वांना पाळणे आवश्यकता आहे. त्याच्यामुळं सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी जो काही GR दिलेला आहे त्या GRचा पूर्ण पूर्ण सन्मान केला जाईल आणि होईल. याच्यात कोणतीही शाश्वती म्हणजे 100% होईल, म्हणजे अशी कोणतीही याच्यामध्ये मला 14 गावाच्या मनात शंका नाही. आणि विषय असा आहे की जी क्लिप व्हायरल नाईक साहेबांची झाली, तो विरोध केला, त्या विरोधावरून मी या 14 गाववासियांना एक संदेश देऊ इच्छितो की कालच मुख्यमंत्र्यांशी आमची भेट झाली, सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांशी भेट झाली आणि त्या ठिकाणी चिंता करण्याची गरज नाही, तुमची गावं 14 गावातच राहतील आणि तुमचा विकास हा नवी मुंबईच्या माध्यमातूनच होईल. हे जसं ठणकावून आमच्या राजेश मोरे साहेबांनी तिकडे आंदोलन केलं, कुठे मंत्रालय याच्या विधानभरीची भवनाच्या गेटवर, त्या पद्धतीने त्यांनी सुद्धा सांगितलं की आमचा विकास त्या नवी मुंबईच्या माध्यमातून होईल आणि हे 100% खरं आहे. 14 गाववासियांनी कोणत्याही अफवांना बली किंवा कोणी जे काही आरके नरके असतील यांच्या शब्दांवर विश्वास ठेवू नका. या गोष्टी आम्ही ज्या काय केलेल्या आहेत त्यासाठी विकास समिती ही एका मुलाचा बापाची भूमिका करत या 14 गावांचा सांभाळ करत आणि विकासासाठी कटिबद्ध आहे.
सन्मान्य महोदय, दुसरीकडं दीपेश म्हात्रे हे उबाठा गटाचे नेते आहेत. त्यांनी असा आरोप केला आहे आपल्या विकास समितीवरती की विकास समितीने 14 गावाचा फुटबॉल बनवलेला आहे, ना इधर न उधर बीच में अंदर, आणि 14 गावातील जे काही विकास समितीचे पदाधिकारी आहेत त्यांना गावातून हाकलून लावा, असं त्यांनी गंभीर आरोप अनेक सोशल मीडियावरती केलेला आहे. यावरती काय सांगाल?
खरं तर मी तुम्हाला सांगेन की कोण आहेत दीपेश म्हात्रे, काय दीपेश म्हात्रेंची काय म्हणजे ताकद काय, अवकात नाही म्हणणार पण काय ताकद आहे. तुम्हाला तुमची जागा दाखवून दिली रवींद्र चव्हाण साहेबांनी आमच्या, आणि तुम्हाला तुमची जागा आमच्या श्रीकांत शिंदे साहेबांनी पण तिथून इकडनं हाकलून देऊन दाखवली. आणि मी 14 गावांचा विषय सांगतो, तुम्हाला 14 गावाचा नॉलेज तरी काय हो? मी तुम्हाला सांगतो 14 गावां ते काय म्हणाले, नाही नाही 14 या समितीतले काहीतरी चट्टेपट्टे चट्टेपट्टे ज्यांच्या अंगावर आहेत ना त्यांना आमच्याकडे खैरे बांडे म्हणतात.
चट्टेपट्टे
त्यांनी यांना स्क्रिप्ट दिली आणि तशीच्या तशी स्क्रिप्ट ते इकडनं दीपेश म्हात्रेकडनं वधून घेतली. दीपेश म्हात्रेंना माहितीच काय, 14 गावातली 4 नावं तरी येतील का दीपेश म्हात्रेंना सांगता? त्याच्यामुळे दीपेश म्हात्रेंचा इथे काय दोष नाहीये. दीपेश म्हात्रेंनी काय बघितलंय, दीपेश म्हात्रेंना काय माहितीये? दीपेश म्हात्रेंना सांगा तुम्ही तुमचं राजकारण डोंबिवलीला करा. असे डोंबिवलीचे बरेच जण आमच्या नागावमधून फुटून गेलेत, ज्यांनी दादागिरी भाईगिरी असे हाकलून द्या वगैरे. आम्ही काही डोंबिवलीहून आलोय काय राहायला? आम्ही इथलेच आहोत ना 14 गावचे. अरे 14 गावं आता तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 14 गावं हे आमच्या मुलाप्रमाणे आहेत आणि 14 गावाच्या विकासासाठी हितासाठी अरे तुझे चेले तुम्ही ज्यांना पदं दिल्यात उपजिल्हा प्रमुख वगैरे आले होते का कुठे, कुठल्या संघर्षात आले होते का? म्हणून लोकांनी दोन्ही निवडणुकात तुम्हाला 14 गावामध्ये रेकॉर्ड काढा, तुमची जागा दाखवलेली आहे लोकांना. आणि यानंतर ग्रामपंचायत काय, तुम्हाला साध्या सदस्याची जरी तुम्हाला जर तयारी करता आली ना, जर आला पुढं तर आम्ही नाव ठेवणार नाही. म्हणून दीपेश म्हात्रेंना माझा संदेश राहील की काहीतरी यांच्या मागे लागू नका. तुम्ही ज्यांना पद दिल्या त्यांना सांगा तुम्ही सरळ वागा. सरकारी जमिनीवर अतिक्रमण करून तुम्ही शाखेच्या नावाने शॉपिंग कॉम्प्लेक्स वगैरे बनवल्यात, त्यांना विचारा तुमचं काय कर्तृत्व आहे, तुम्ही काय 14 गावासाठी गेलात. अहो ज्या वेळेला दीपेश म्हात्रेच्या तोंडून ग्रामपंचायत आली त्यावेळेला मी समजलं ही ग्रामपंचायत जेव्हा हवी आहे, हे अरे ग्रामपंचायतने काय विकास केला. मी सांगतो कांबळे साहेब, आतापर्यंत जन्मापासून आमच्या ग्रामपंचायत आहेत, आमच्या 100 पर्यंत ग्रामपंचायत मिळाल्या, ग्राम आणि पंचायत तशी पंचायत आहे इथे. आणि काय केलंय म्हणजे सत्ताधाऱ्यांनी, तुम्ही पण सत्तेत होते ना आता मागे 4 दिवसापूर्वी तुम्ही तिकडे गेले आणि सत्तेने काय केलं, 1 रुपया सुद्धा निधी नाही, 50 कोटी रुपयाची कामं चालू आहेत. आमच्या श्रीकांत शिंदे साहेबांचा दणका आहे, राजेश मोरे साहेबांचा दणका आहे, आज आमच्या चव्हाण साहेबांचा दणका आहे. आणि म्हणून आज 50 कोटीची दीपेश म्हात्रेंना बोला 14 गावात फिरा. अरे तुम्हाला जर 14 गावाचं हित आहे, जा तुमची संघटना घेऊन उद्धवजींना सांगा गेटवर तुम्ही पण या आमच्या बरोबर आणि 14 गावच्या विकासासाठी निधी मागा, असं काहीतरी काम करा. इकडे त्यांना गावबंदी करा, हे करा. 14 गावातले इथे सुज्ञ नागरिक आहेत, समजदार, सुशिक्षित आणि समाजसेवक या सगळ्या विकास समितीमध्ये, विकास समितीमध्ये शिवसेना आहे, बीजेपी आहे, मनसे आहे, राष्ट्रवादी आहे आणि युबीटी उबाठाचे सुद्धा सन्माननीय विजय पाटील उबाठाचे सुद्धा कार्यकर्ते आहेत. मग काय सांगता तुम्ही? ही असली धमकीची दादागिरीची भाषा तुमच्या डोंबिवलीमध्ये ठेवा, इकडे ही राजकीय भाषा चांगली भाषा करा.
अन्यथा तुम्हाला ज्या पायरीला तुम्ही आल्यात अजून त्या पायरीच्या खाली जाण्याचा प्रयत्न करू नका. तुमची जी काही UBT अशीच चाललेली आहे, ते संजय राऊत काहीतरी बडबडतात आणि असं करता करता तुम्ही सपाट झालात, तसं तुम्ही सुद्धा इकडे 14 गावात येऊन भुई सपाट होऊ नका, असा मला त्यांना प्रेमाचा संदेश राहील. आपण यांचं काहीतरी इकडे काहीतरी ऐकून तुम्ही काहीतरी चुकीचे काहीतरी वक्तव्य यापुढे करू नका, अशी माझी त्यांना आमच्या या समितीच्या तर्फे आणि विनंती राहील. आता त्यांना शेवटी विनंती करतो मी.
CM साहेबांना जे पत्र दिलं की हे 14 गावे नकोच असा शब्द वापरला, पण त्यांची जी भूमिका आहे ती रास्त आहे एकतर्फी बघायला गेलो तर आपण. आज या 14 गावामध्ये भंगार माफिया कुर्ल्यावरून जे आलेले आहेत ते बोललेच होता की भंगार माफियांचं उचलायचं, त्यांचं जेवढं हे केलेलं आहे अनधिकृत केलेले त्यांनी, प्लस जो टर्नल त्यांना काढायचा आहे. आज 14 गावाला जोडणारा एकही रस्ता नाही, लांबून आहे तिकडनं, त्याच्यामुळे ते सांगतात टर्नल जोडल्यानंतर 5 मिनिटाचं अंतर आम्हाला राहील, जेणेकरून जे कामकाज चालू करायचं त्याच्यासाठी ते निधी मागतायत. आज त्यांना निधी गेले किती 10 वर्षापासून 14 गाव विकास समिती ही 10 वर्षापासून प्रयत्न खूप निष्ठा केली त्यांनी, खूप प्रयत्न केले, पण आज कुठे लास्ट GR निघून शेवटला निधीची वेळ आल्यानंतर ती निधी काढण्यात येत नाही, याचा अर्थ काय समजायचा? त्या अनुषंगाने गणेश नाईकांना निधी न दिली, त्या अनुषंगाने त्यांनी थोडं वक्तव्य केलं की ही जर तुम्ही निधी देतच नसाल मला कामासाठी तर मी 14 गाव नकोच मला ना, कशाला घ्यायचे?
सर जी दीपेशजी म्हात्रे जे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख आहेत, त्यांनी असं वक्तव्य केलंय की 14 गावाची विकास समितीने 14 गावाचा फुटबॉल बनवलाय.
अच्छा, आज दीपेशजी म्हात्रे साहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख म्हणून आहेत. ठाकरे गटामध्ये मीही आज 14 गावामध्ये दहिसर गावात शाखा प्रमुख म्हणून 14 गावात आम्ही बी पदाधिकारी असल्या कारणाने आम्हालाही थोडं दुःख होत आहे का आमचे जिल्हा प्रमुख असे बोलतायत. आज आमच्याकडे नवी मुंबई जर आलीच तरी भंगार माफिया वगैरे सगळं अनधिकृत सगळं तुटून जाईल आणि ज्यांना नकोय नगरपालिका त्यांचंच विरोधात बोलणं आहे का आम्हाला ग्रामपंचायत पाहिजे आणि झेडपी पाहिजे, बरोबर. आता त्यांचं खिसा भरण्यासाठी ते बोलतायत आम्हाला हे पाहिजे, नगरपालिका नकोय, पण काही काहींची दुतर्फी भूमिका आहे. एकतर्फी बोलतात आम्हाला नगरपालिका पण पाहिजे, दुसरीकडे गेल्यानंतर आम्हाला ग्रामपंचायत आहे ते ठीक आहे.
सर, दुसरा प्रश्न त्यांनी असा आरोप केलेला आहे की 14 गाव सरपंच विकास समितीला 14 गावाच्या बाहेर हात लावला.
ते साफ चुकीचे वक्तव्य केलं दीपेश म्हात्रे साहेबांनी. का आज गेले 10 वर्षापासून ज्यांनी संघर्ष विकास समिती करण्याचं कार्य हातात घेतलेलं आहे आणि आज मी स्वतः सचिव म्हणून त्या समितीमध्ये कार्यरत आहे आणि आम्ही समितीसोबत काय करतो 14 गावासाठी आमचं आम्हाला माहिती आहे. आता दीपेश म्हात्रे साहेबांना त्या गोष्टी काहीच माहित नसतील मला वाटतं तरी, आणि ज्यांनी कोणी सांगितलं का अशाला असं आहे, दीपेश म्हात्रे साहेब आता ठाकरे गटात परत येऊन त्यांना जिल्हा प्रमुख बनवण्यात आलेले आहे, पण त्यांची भूमिका बोलण्याची थोडी चुकीची होती.
अर्धवट माहिती असल्या कारणाने आणि अर्धवट माहिती दिल्याने त्यांनी असं वक्तव्य केलेलं आहे.
14 गाव सर्वपक्षीय विकास समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी केलेल्या टीकेला सडेतोड उत्तर देऊन आपली बाजू भक्कमपणे मांडली. तर वनमंत्री गणेश नाईक यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलेले पत्र रद्दबातल करून नामदार गणेश नाईक यांच्या अटी राज्य शासन मान्य करीन का? दिलेल्या अटी व मंत्री गणेश नाईक यांची नाराजी दूर करण्यासाठी 14 गाव सर्वपक्षीय विकास समितीच्या पदाधिकाऱ्यांना येणाऱ्या आगामी काळात यश येईल का, हे पाहणे तितकंच महत्वाचे ठरू शकणार आहे. कॅमेरामॅन श्रीनाथ सोबत मी बाळासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, 14 गाव, नवी मुंबई.